भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे नुकताच ग्रामपंचायत कोनगाव अंतर्गत नागरी सुविधा योजनेअंतर्गत कोनगावमधील वार्ड क्रमांक तीनमधील नाईकवाडी येथे नवीन पाण्याची टाकी व नाईकवाडी ते सचिन नाईक यांच्या घरापर्यंत मुख्य रस्ता रविवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता लोकार्पण व नामकरण सोहळा कोनगावच्या सरपंच श्रीमती रेखा सदाशिव पाटील यांच्या शुभहस्ते विद्यमान उपसरपंच कुमार अनिकेत मचिंद्र म्हात्रे, ग्रामविकास अधिकारी मनीष महाजन, माजी नगरसेवक वरुण शेठ पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्या सौ रजनी कमलाकर नाईक, दीपाली सचिन कराळे, रेखा दीपक मुकादम, श्वेता अजय नाईक, दर्शन रमाकांत म्हात्रे, विनोद हेंदर म्हात्रे, डॉक्टर विनोद पाटील, विजयानंद पाटील, चंद्रकांत पाटील, माजी पंचायत समिती सदस्य विजय म्हात्रे, गोवेगावचे माजी उपसरपंच संजय कराळे, माजी उपसरपंच कमलाकर नाईक, माजी ग्रामपंचायत सदस्य महेशभाई नाईक, रमेश कराळे, जागृतचे संपादक अफसर खान, जयकांत म्हात्रे, सचिन भाऊ कराळे, अजय नाईक, नंदकुमार राखाडे, दत्ता पाटील, दीपक मुकादम, दिनेश मुकादम, गणेश अण्णा पाटील, तुषार पाटील, श्रीकांत म्हात्रे, सचिन नाईक, नाना पाटील, प्रशांत गावण, Rajput sir, D R Patil तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, नाईकवाडीतील मोठ्या संख्येने महिला, पुरुष तसेच युवा तरुण यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांच्या वतीने ग्रामपंचायत कमिटीचे भरभरून कौतुक करण्यात आले व ज्या प्रकारे नवीन बॉडी विकासाचं काम झपाट्याने कोनगावामध्ये करत आहे त्याबद्दल देखील ग्रामपंचायत कमिटीचे उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने कौतुक करण्यात आले आहे. विशेष म्हणजे माजी उपसरपंच कमलाकर नाईक व माजी ग्रामपंचायत सदस्य महेशभाई नाईक यांनी जलकुंभासाठी जागा दिल्यामुळे ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे भरभरून कौतुक करण्यात आले व त्यांचे मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले आहे. त्यासोबतच या रस्त्यासाठी देखील ज्यांनी ज्यांनी आपले योगदान दिले त्यांचे देखील ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले आहेत. तसेच नवीन पाण्याच्या टाकीला स्वर्गीय विश्वनाथ मारुती नाईक जलकुंभ असे नाव देण्यात आले. तर नाईकवाडी ते सचिन नाईक यांच्या घरापर्यंत जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याला स्वर्गीय गिरीधर विष्णू नाईक मार्ग असे नाव देण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
आज ग्रामपंचायत कोन यांच्या माध्यमातून तसेच हे जे नाईकवाडीतले जे नाईक परिवार आहे त्यांच्या सहकार्याने एक चांगलं विकास काम या वॉर्ड क्रमांक तीनमध्ये होत आहे. आज तुम्ही बघत असाल की कोन गावामध्ये पाण्याची समस्या खूप मोठी होती आणि सध्या पण थोडीफार आहे आणि ती समस्या सोडवण्यासाठी एक परिवार पुढे आला आणि त्यांनी आपल्या स्वतःची जागा या जल जलकुंभासाठी दिली आणि त्यांनी कुठलाही स्वार्थ न ठेवता ही जागा दिलेली आहे. त्यांनी काय मागणी केली नव्हती का व या टाकीला माझ्या वडिलांचं नाव द्या किंवा आमचं नाव द्या, परंतु एक सामाजिक जाण आणि कुठेतरी ग्रामस्थांमध्ये एक भावना तयार व्हावी म्हणून मी त्यांना स्वतःहून बोललो की ही टाकीची जागा तुम्ही दिलेली आहे तर तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव इथे दिलं पाहिजे. त्यांनी कुठलीही मागणी केली नव्हती आणि हा मार्ग गिरधर नाईक मार्ग जो आहे त्या लोकांनी देखील खूप सहकार्य या रस्त्यासाठी केलेलं आहे. गावात इतर ठिकाणी कोणी एक फूट जागा द्यायला तयार नाही आणि अशा वेळेला स्वतःची जागा आजूबाजूला मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत असताना देणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि एक चांगलं काम मी तर म्हणेन पुण्याचं काम या नाईक परिवारातर्फे या कोण गावासाठी केलेलं आहे. त्यांचं देखील मी खूप ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आणि इकडच्या या सर्व रहिवाशांच्या वतीने आभार मानतो आणि एक चांगलं काम त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मदतीने आमच्यासारख्याला करता आलं, त्याच्यामुळे त्यांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि उपस्थित सर्वांना एकच सांगेल ग्रामस्थांना की गावाचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपल्याला जे काय करता येईल, कुठे मदत करता येईल, प्रत्येकाकडे जागा नाही आहे भाई, तुमच्या परिवाराकडे जागा भरपूर आहे, परंतु जी काय जागा ऑलरेडी रस्त्यामध्ये तेवढा तरी रस्ता आम्हाला बनवून द्या, आपण चांगला रस्ता बनवू. आणि त्यांना अडवायचं काम करत असतात, परंतु जेव्हा रस्ता आम्ही बनवतो त्याच्यानंतर त्यांना समाधान वाटतं की चांगलं काम झालेलं आहे. आणि इथे या वॉर्डातले सदस्य, तिन्ही सदस्य असतील, इतर सर्व कार्यकर्ते असतील सर्व पक्षाचे, त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून चांगलं काम इथे करता आलं. नागरिकांना निश्चित मला वाटतं समाधान असेल या कामानिमित्त. आणि पुढचा रस्ता देखील आता पाऊस आहे, पावसाळ्यानंतर पुढचा रस्ता देखील बनेल, म्हणजे हा पूर्ण नाईकवाडीचा परिसर एकदम स्वच्छ सुसज्ज असा होईल.
आणि पुन्हा एकदा सर्वांचं मी अभिनंदन करतो.
प्रत्येक उद्घाटनाच्या बाबतीमध्ये सगळ्यांना नेहमी आतुरता असते की उद्घाटन झाल्यानंतर त्याचं लोकार्पण होईल का. मात्र माननीय सरपंच रेखाताई पाटील यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जी जी उद्घाटनं त्यांच्या हातानं केलेली आहेत त्या सर्व उद्घाटनाचं लोकार्पण पण त्यांनीच केलेलं आहे. ही एक अभिमानाची बाब आहे. आतापर्यंत सगळे राजकीय नेते उद्घाटनाच्या मागे लागतात, मात्र त्याचा पाठपुरावा करण्याची जी ताकद आहे ती एका सक्षम लोकप्रतिनिधीकडे आहेत आणि त्यांच्या पाठीमागे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये जे पाठबळ उभा करतात, त्यामुळे त्यांना ही कामं सहजतेनं आणि अतिशय चांगल्या गुणवत्तेनं करणं सोपं जाते. या सगळ्यांचा पाठिंबा आणि सगळ्यांचं कार्य, त्यामुळे प्रशासनही गतिमान झाले आहे. त्यामुळे अशा या बाबतीमध्ये गिरीधरनगर नाईकवाडीच्या सगळ्या लोकांना पुन्हा या विकासासाठी सर्वांना शुभेच्छा.
ग्रामपंचायत कोणगावच्या वतीने नागरी सुविधा योजनेतून या ठिकाणी स्वर्गीय सांगितला चॅम्पियन पैलवान विश्वनाथ मारुती नाईक यांच्या नावाने जलकुंभ, त्याचबरोबर गिरीधर विष्णू नाईक यांच्या नावाने या रस्त्याचं लोकार्पण सोहळा आपल्या गावच्या सरपंच आमच्या वहिनी श्रीमती रेखा सदाशिव पाटील, उपसरपंच अनिकेत मच्छिंद्र म्हात्रे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व या भागातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि मतदार बंधूंनो, आम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतो. नाईकवाडी आणि विश्वनाथ नाईक परिवार यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. इथे आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी जागेसाठी भांडणं होतात, परंतु गेली दहा वर्षापासून महेश नाईक आणि कमलाकर नाईक यांनी सांगितलं की आमच्या भागातील लोकांना पाण्याची समस्या खूप आहे, आम्ही स्वतः जागा देतो, तुम्ही आम्हाला पाण्याची टाकी बांधून द्या. तर आपल्या सरपंच श्रीमती रेखा सदाशिव पाटील या जेव्हा सरपंच झाले तेव्हापासून विकासाची गंगा ही घरोघरी घेते. प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो रस्त्याचे, जलकुंभाचे अनेक समस्या आहेत नागरिकांना भेडसावणाऱ्या, त्या सर्व समस्यांचं निराकरण करण्याचं काम रेखा सदाशिव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व ग्रामपंचायत कमिटी व त्यांचे सर्व पाठीराखे करीत आहे. आज आम्हाला अत्यंत अभिमान आहे की नाईकवाडीतील जी पाण्याची समस्या होती, रस्त्याची समस्या होती, ती या सरपंचांनी तेरीस नेलेली आहे आणि या नागरिकांना सुविधा दिलेली आहे. मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने सरपंच रेखा सदाशिव पाटील व सर्व ग्रामपंचायतीचे आभार मानतो आणि अशी विकासाची परंपरा एकच द्या, कोनगावचा सर्वांगीण विकास हे लक्ष आपण पूर्ण करा अशी मी चोरबादेवाकडे प्रार्थना करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या परिवारातील प्रमुख विश्वनाथ मारुती नाईक, विश्व हा प्रथम शब्द आहे ते आमच्या कुटुंबातले खरोखर एक विश्वच होते. आज त्यांच्या नावाने या जलकुंभाला नामकरण होते. सर्वप्रथम मी ग्रामपंचायतचं मनपूर्वक आभार व्यक्त करेन की कुठेतरी त्यांचं नाव आज अजरामर झालेलं आहे या कोनगावामध्ये. तसंच हे जलकुंभ करण्याकरिता प्रयत्नशील असताना महेश नाईक यांना जागेची कमतरता भासली. एक जागा दिली होती, ती जागा अपुरी पडल्यामुळे, कमतरता भासल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे मी निविदा केली तर जागा अपुरी पडते, काही टेन्शन घेऊ नको, मी आहे, मी आहे मोठा भाऊ, मी आहे हे शब्द बोललं तर छोट्या भावाला काही टेन्शनच नसतं. त्यांनी माझी बहीण उषा गणेश पाटील यांच्याकडे मागणी केली की त्यांचे ते गाळे गाळे होते. संवाद साधल्यानंतर वस्तुरूपात काहीतरी देणं करून तिने पण मोठं मन केलं आणि तिचं देखील मी आभार व्यक्त करेन की तिच्या मोठ्या मनामुळे ही टाकी इथे उपलब्ध झालेली आहे. आणि ही टाकी उपलब्ध होताना ग्रामपंचायतने ग्रामपंचायतने महा प्रामुख्याने वाडीतील नाईकवाडीतील जी पाणी समस्या आहे ती दूर कशी व्हावी हे जास्त लक्षात घेतल्यामुळे मी त्यांचं सततच्या ऋणी राहीन. कारण की हा परिसर पाण्यावाचून वंचित होता, कारण की दोन हजार पाचच्या पुरामध्ये हाच एक भाग आहे तो तो पाण्याखाली गेला नव्हता, त्याच्यामुळे ही पा पाण्याची कमतरता नित्यंत भासत होती. आणि त्यानंतर ह्या परिसरामध्ये जाण्याकरिता माझे बंधू स्वर्गीय गिरीधर विष्णू नाईक यांचं देखील योगदान आहे, त्यांचं पण नामाचं नामकरण झालं आणि तेही अजरामर राहिल्यामुळे त्यांचं देखील मी त्यांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने मी ग्रामपंचायतीचा आभार व्यक्त करेन. आणि अशीच लोकउपयोगी कार्यक्रम आणि होणारे ज्या आमच्या अडचणी आहेत रोडच्या, पाण्याच्या, लाईनीच्या असतील त्या दूर व्हाव्यात अशीच मी विनंती करेन. आपल्या कोनगावचे प्रथम नागरिक रेखा सदाशिव पाटील या नेहमीच वार्ड क्रमांक तीनसाठी आग्रह आहेत. तसेच त्यांना खांद्याला खांदा लावून त्यांचे पुत्र जे कल्याण महानगरपालिकेचे अध्यक्ष आहेत, शहर अध्यक्ष वरुणदादा पाटील, एक दूरदृष्टिकोनातून विचारसरणीचे माणसं, कारण की त्यांनी कल्याण महानगरपालिकेमध्ये कामं केलेली आहेत. कोनगाव आणि ग्रा महानगरपालिका याच्यात लई तफावत आहे, पण आज कोनगावातली कामं हे नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून होत आहेत याचा मला फार अभिमान आहे. कारण की आतापर्यंत जी कामं झाली आहेत ही दूरदृष्टिकोनातून मास्टर प्लॅनिंग बोलतात ना, त्यातला हा प्रकार आहे. कारण की जे कामं करते ते कमीत कमी वीस वर्षे टिकतील या विचारसरणीचे असे वरुणदादा यांचं देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करेन. या परिसरामध्ये आमचे जे काय वडीलधारी वर्ग आहेत ते उपस्थित राहिले आहेत, माता भगिनी आहेत, कारण की नाईक परिवार हा नाईक परिवार नाही, हा गिरधरवाडी असेल किंवा पूर्ण परिसर आहे, हा एक परिवार आहे. या दृष्टिकोनात आम्ही विचार करतो, कारण की ते आहेत तर आम्ही आहोत, आम्ही आहोत ते आहेत, ह्याच दृष्टिकोनातून हा परिवार चाललेला आहे. आणि गेले पंधरा ते वीस वर्षे आम्हाला त्यांच्या माध्यमातून या ग्रामपंचायतीवरती जाण्याचं प्रेम मिळते, असंच प्रेम सतत मिळावं मी त्यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करेन आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद.
नाईकवाडी विभागामध्ये विश्वनाथ दादा नाईक यांच्या नावाने हा जलकुंभ आणि गिरधर नाईक यांच्या स्मरणार्थ म्हणजे याच्या हा रस्ता पूर्ण केलेला आहे. त्याबद्दल मी या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य, सरपंच रेखाताई सदाशिव पाटील, उपसरपंच अनिकेत मच्छिंद्र म्हात्रे, तसेच सर्व आजी माजी सरपंच, सर्व सदस्य यांचं मी या ठिकाणी नाईक परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोनगावच्या हृदयामध्ये स्थान असलेले माननीय कपिल पाटील साहेब, सर्वांच्या लाडक्या सरपंचताई रेखाताई आणि ज्या प्रत्येक भाडोत्र्याचं स्वतःचं घर झालं माझ्या सकट, त्या विश्वनाथ मारुती नाईक यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचाच मुलगा तीच परंपरा पुढे चालवतोय आणि आज नाईकवाडीमध्ये पाण्याची समस्या सॉल्व्ह झाली, याबद्दल मी नाईक परिवाराचं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम ग्रामपंचायत कोण सरपंच रेखाताई आणि उपसरपंच अनिकेत आणि सर्व सदस्य यांना धन्यवाद देतो. या नाईकवाडीला मोठा इतिहास आहे. स्वर्गीय रामभाऊ नाईक हे हनुमानाचे निस्सीम भक्त होते. ही वाडी नाईकवाडी होण्याच्या अगोदर इथे वाडीच होती. आंबे, जांभळं, सगळी बरीचशी झाडं इथे ही म्हणजे आमराईच होती आणि इथून गाड्यांमध्ये आंबे भरून गावात जायचे आणि ते या परिवाराने संपूर्ण गावाला वाटायचे. त्यावेळेला विकायचा हा उद्देशच नसायचा. त्यांचाच मुलगा मारुती रामभाऊ नाईक त्यांनी भक्त हनुमानाचे म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव मारुती नाईक ठेवलं आणि त्यांची बहीण साई आत्या यांनी गावाला कायम दिशा देण्याचं काम केलं, प्रत्येकाला मदत करण्याचं काम केलं आणि त्यांचाच वारसा पुढे विश्वनाथदादा, रवीदादा, केसरीदादा यांनी पुढे चालू ठेवला. कोणाला आपलंसं कसं करायचं या परिवाराला चांगलं माहिती आहे. आणि या नाईकवाडीमध्ये कोणी आज आपण बघतो की दोन फूट जागा, पाच फूट जागावरनं भांडणं चालू असतात, परंतु या पूर्ण नाईकवाडीमध्ये या नाईक परिवाराने विविध विविध देशातून, प्रांतातून आलेल्या लोकांना सामावून घेतलं आणि एक परिवार निर्माण झाला नाईकवाडी. जरी त्यांचं नाव गाव वेगळं असलं तरीसुद्धा ते नाईकवाडीवाले आहेत. आणि अशा या नाईकवाडीमध्ये ग्रामपंचायतीने विश्वनाथदादांच्या नावाने जलकुंभ उभा केला.
मी पुन्हा त्यांना धन्यवाद देतो. आणि नाईक परिवाराने ग्रामपंचायतीमध्ये नाईकदादा विश्वनाथ दादांपासून भाई नाईक, कमलाकर नाईक, त्याची मिसेस यांनी सततचा सहभाग देऊन गावाच्या उन्नतीसाठी काम केलं आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की या परिवाराने गावाची आणि या परिवार परिसराची जी सेवा केलेली आहे अशी सेवा यांच्या हातून पुढेही घडावी म्हणून मी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि पुन्हा ग्रामपंचायतीचे आणि कार्यकुशल ग्रामविकास अधिकारी महाजन साहेब यांचे विशेष आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
रेखाताई पाटील जेव्हा सरपंच झाल्या तेव्हापासून असं वाटतं की या कोनगावचा खरोखर विकास होत आहे आणि हे सर्व श्रेय त्या रेखाताई पाटील सरपंच या नात्याने त्यांना जातं. आज त्याचबरोबर त्यांना जे साथ देत आहेत सदस्य, कार्यकारिणी सदस्य आणि त्यांचे चिरंजीव वरुण शेठ पाटील यांनी देखील या ठिकाणी सतत नेहमी आपल्या त्या कामात व्यस्त असून सुद्धा कुठलंही काम असो त्या ठिकाणी ते जातीने लक्ष घालतात आणि त्या कामासाठी त्यांनी निधी कमी पडू देत नाही कुठेही. आज गावात सगळीकडे जी घाण होती, जे खड्डे होते, गटारी समस्या होत्या, पाण्याच्या समस्या होत्या, त्या आज त्यांनी सोडव सोडवल्या असं मला हरकत नाही आहे. आज नाईकवाडील खूप आमची समस्या पाण्याची होती ती त्यांनी सोडवली. त्याबद्दल मी संपूर्ण ग्रामपंचायतीच्या वतीने, आपल्या नाईकवाडीच्या वतीने आणि आमच्या येथील समस्त नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. असेच काम नेहमी या ठिकाणी विकासाचं काम होत राहो. फक्त आमची या ठिकाणी समस्या एकच आहे ताई, की जे मामाला जी आशा होती, मी जे पाण्या जागा दिली आणि त्यासाठी महेश नाईकांनी जे अर्थसहाय्य केलं किंवा नियमितपणे पाणी मिळेल, रोज पाणी मिळेल अशी आमची अपेक्षा होती, पण ती सध्या अपेक्षा आमची पूर्ण होत नाही आहे. कारण पाणी फक्त सात दिवसातनं तीनच दिवस येतं आणि तेही फक्त अर्धा तास येतं. तर हे पाणी नियमितपणे रोज यावं अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट, हा नाईकवाडी आज भाईच्या घरापासून तर इथपर्यंत नाईकवाडी म्हणून ओळखली जाते, पण बाहेरचा मनुष्य जो येतो नाईकवाडी फक्त सांगतात, पण त्यांना पत्ता सापडत नाही. पण आता पत्ता असा होतो की एक भाई नाईकांचा बंगला, पुढे आले गणपती मंदिर, पण पुढे येऊन लोक चक्रावतात की बाबा नाईकवाडी अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे, पण त्यांना कळत नाही. तर माझी एक छोटीशी मागणी आहे की जसं आज कर्तबगार आमचे विश्वनाथ दादा होते, त्यांचं नाव जलकुंभाला दिलं, आपलं गिरधर नाईकांचं नाव या रस्त्याला दिलं, तर आमचे एक खांदे सुपुत्र कैलासवासी सखाराम तात्या पाटील हेही या ठिकाणी खूप समाजकार्य करत होते. आमच्यासारख्या जे नवीन लोक आले होते त्यांना या ठिकाणी त्यांनी खूप साथ दिली. तर त्यांचं नाव जर त्या चौकाला दिलं तर एक लोकांना पत्ता पण चांगला होईल आणि त्यांचंही नाव कुठेतरी <clears throat> अजरामर राहील असं माझी एक मागणी आहे. ती जर ग्रामपंचायत सदस्यांनी आणि सगळ्यांनी मान्य केली तर
ठराव घेतलेला आहे या गोष्टीचा आणि हे काम नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होईल.
ओके ओके धन्यवाद. तर माझी एवढी अपेक्षा आहे आणि आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे नाईकवाडीच्या वतीने, नागरिकांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.